नमस्कार, मी Sayali Vaze Panse. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे सुरळीच्या वड्या. सुरळीच्या वडीसाठी आपल्याला जे सारण लागणार आहे ते मी आधी करून घेतलंय. ते कसं केलं ते सांगते. ओलं खोबरं, त्याच्यामध्ये मीठ, साखर, लिंबाचा रस, कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे आणि 1 ते 2 हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतल्या आणि सारण तयार. सुरळीच्या वड्यांसाठी जी फोडणी लागते ती व्यवस्थित गार होऊ द्यायची असते, म्हणून मी फोडणीही आधी करून घेतली आहे. फोडणीसाठी तेल चांगलं तापल्यावर त्यात मोहरी, जिरं आणि थोडासा हिंग एवढंच घातलंय आणि फोडणी व्यवस्थित गार होऊ द्यायची. आता मेन सुरळीसाठी लागणारचं साहित्य दाखवते. 1 वाटी पातळ आंबटसर ताक, 1 वाटी पाणी, 1 वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन आणि चवीपुरतं मीठ. मगाशी सुरळीसाठी जे साहित्य दाखवलं होतं, बेसन, ताक, पाणी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यात अजिबात गुठळी राहता कामा नये. नंतर त्यात थोडंसं मीठ, हिंग आणि हळद घातली आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. यात हळद नाही घातली तरी चालते, तरीही व्यवस्थित पिवळा रंग येतो. हे मिश्रण मी आता कढईत बारीक गॅसवर शिजत ठेवलेलं आहे. हे शिजायला साधारण 5 ते 7 मिनिटं लागतात, पण मध्ये मध्ये तुम्हाला सारखं हलवायला लागतं व्यवस्थित, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते. सुरळीच्या वडीचं मिश्रण ज्यावर तुम्ही थापणार आहात त्या थाळी मी आधीच तयार करून ठेवलेल्या आहेत, कारण ते गरम गरम असतानाच तुम्हाला पसरवायला लागतं. थाळीला काहीही तेल तूप लावायची गरज नसते. साधारण 3 ते 4 मिनिटांनी हे मिश्रण असं इतपत घट्ट होतं, तेव्हाही तुम्हाला कंटिन्युअस हलवत राहायचंय, म्हणजे त्यात अजिबात गुठळ्या येणार नाही. तुम्ही बघू शकता त्यावर एक प्रकारचं शायनिंग यायला सुरुवात झाली आहे. 2-3 मिनिटातच ते तयार होईल. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता पसरवण्यासाठी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि लगेचच गरम गरम असताना ते थाळीवरती पसरवायचे. यात मी या उलटण्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पातळ पसरून घेते, तुम्ही बघू शकता. आता यावर आपण आधी ही फोडणी व्यवस्थित पसरवून घेऊयात. ही फोडणी पसरवून झाल्यानंतर आपण आता त्यावर सारण पसरवून घेऊयात. सारण व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आता आपण सुरीने याच्या पट्ट्या कापायच्या आणि मग त्या गुंडाळून वड्या करायच्या. आता अगदी नाजूकपणे ह्या गुंडाळायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित सारणही आतमध्ये भरलेलं राहील आणि वडी तुटणारही नाही. ही बघू शकता वडी तयार झाली आहे. सुरळीच्या वड्या तयार.